नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, हे ब्लॅक कलरचं पण तुम्ही कापड घेऊ शकता किंवा ब्लाऊज पीसाचं पण कापड घेऊ शकता. तर बघा, मी इथं घेतलेलं आहे ड्रेसचं कापड किंवा ब्लाऊजचं पण तुम्ही घेऊ शकता. तर बघा, आपल्याला हे 10 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे. आडवं आणि उभं पण 10-10 इंचावरती मार्किंग करून घ्यायची आहे आणि कट करून घ्यायचं आहे उरलेलं कापड. तर बघा, उरलेलं कापड आपण या पद्धतीने कट करून घेऊया. तर बघा, आता आपल्याला घ्यायचं आहे कॅनव्हास, म्हणजे कडक वगैरे व्यवस्थित येईन त्याच्यामुळं आपल्याला कॅनव्हास घ्यायचा आहे. तर बघा, 10 बाय 10चा आपण कापड घेतलेला आहे, कॅनव्हास घेतलेला आहे मधी आणि आपल्याला हे सोयीचं कापड ठेवून घ्यायचं आहे वरतील आणि त्याच्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे अस्तर. तर बघा, मी व्हाईटच अस्तर घेतलेलं आहे. आता आपण याला पिना पॅक करून घेऊया आणि चारी बाजूकून कोपरे पॅक करून घेऊया. तर बघा, आपण असा एक सुंदर असा पाऊच बनवणार आहोत. तर बघा, मी याच्यावरती पहिले पण पाऊचची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, ती पण तुम्ही नक्की बघा. एकदम सुंदर असं घरच्या घरी पाऊच मी पेन ठेवण्यासाठी किंवा धागे ठेवण्यासाठी किंवा तुम्ही गोळ्या औषधं पण ठेवू शकता या पद्धतीने त्याच्यामध्ये. तर बघा, उरलेलं कापड आपण हे कट करून घेऊया. तर बघा, हे आपण हे वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे, जे मी पहिले दाखवलेलं आहे. तर बघा, ते पण मी वेगळ्या पद्धतीने दाखवलेलं आहे, ते तुम्ही नक्की बघा. तर बघा, याच्यावर आता आपण ह्याच्यावरती आडव्या उभ्या तिरक्या लाईनी मारून घेऊया. तुम्हाला आवडेल तशा लाईनी मारू शकता, कारण याचा वाला झोळ वगैरे पडणार नाही, त्याच्यामुळं आपल्याला याच्यावरती तिरक्या लाईनी मारून घ्यायच्या आहे. तर बघा, आता आपण याच्यावरती सगळ्या कपड्यावरती तिरक्या टिपा मारून घेऊया. तर बघा, तुम्ही घरच्या घरी एकदम सुंदर असा पाऊच बनवू शकता, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर बघा, याच्यावरती आपण हे धागे वगैरे कट करून घेऊया. तर बघा, धागे वगैरे कट करून घेतल्याच्या नंतर आपण परत चेक करूया. तर बघा, 10 बाय 10चा आपण हे कापड घेतलेलं आहे. तर बघा, थोडंसं जास्त होत आहे, आपण ते कट करून घेऊया. तर बघा, कट करून घेतल्याच्या नंतर आता आपल्याला घ्यायची आहे चेन. तर बघा, ही स्टेशनरी दुकानामध्ये मिळते, तर तुम्ही स्टेशनरी दुकानामधून ही आणू शकता चेन. तर बघा, आपल्याला आता ही उलटी ठेवून घ्यायची आहे. उलटी याच्यावरती आपल्याला एका साईडने ही अशी टीप मारून घ्यायची आहे आणि जी चेन आहे ती आपल्याला खाली उडून घ्यायची आहे, म्हणजे ती दाब वगैरे खाली आली नाही पाहिजे, नाही तर सुई आपली तुटू शकते. तर बघा, या पद्धतीने आता आपण ही टीप मारून घेऊया आणि याच्यावरती आपल्याला आता दाब टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, हे असं आपल्याला कापड आतमध्ये ढकलून याच्यावरती दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, या चॅनलवरती ब्लाऊज कटिंग पण दाखवलेली आहे, एकदम सुंदर सुंदर बाई डिझाईन. तर बघा, याच्यावर दाब टीप देऊन घेतल्याच्यानंतर इकडच्या साईडनं पण सेम आपल्याला त्याच पद्धतीने चेन लावून घ्यायची आहे. तर बघा, अशी या साईडने जी ओपन आहे ती आपल्याला अशी ठेवून घ्यायची आहे आणि परत आपल्याला ही अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, या चॅनलवरती बोट नेक ब्लाऊज पण कट करून दाखवलेले आहे आणि बोट नेक डिझाईन आणि बाही डिझाईन पण, ती पण तुम्ही नक्की बघा. खूप सुंदर सुंदर अशा डिझाईन टाकलेल्या आहे, कटिंग पण दाखवलेली आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये, ती पण नक्की तुम्ही बघा. तर बघा, आता आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे आणि याच्यावरती पण आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे व्यवस्थित या पद्धतीने.
तर बघा याच्यावर दाब टीप देऊन घेतल्याच्यानंतर आता आपल्याला याचावाला दोन्ही कोण मध्ये घ्यायचा आहे. तर बघा धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित आपण टीप मारून घेतल्याच्यानंतर आता आपल्याला हे उरलेलं कापड कट करून टाकायचं आहे चेनचं. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला हे उलटं करून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने आपल्याला असा मध्ये घ्यायचा आहे आणि याच्यावरती आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर बघा अर्धा अर्धा इंचावरती आपल्याला पक्की टीप मारून घ्यायची आहे, दोन दोन, म्हणजे हे पक्कही होईल एकदम व्यवस्थित. तर बघा त्याच्यानंतर आता आपल्याला हे थोडंसं धागे वगैरे कट करून टाकायचे आहे. तर बघा इकडच्या साईडने पण व्यवस्थित मध्ये घ्यायचं आहे आणि याच्यावरती अर्धा इंच अशी टीप मारून घ्यायची आहे आणि धागे वगैरे कट करून घ्यायचे आहे. तर बघा व्यवस्थित टीप मारून घेतलेली आहे आणि धागे वगैरे पण आता आपण हे कट करून घेतलेले आहे. तर बघा त्याच्यानंतर इकडच्या साईडने जी टीप मारलेली आहे तिथून 1 इंच घ्यायचं आहे आपल्याला आणि खालच्या साईडने पण 1 इंच घ्यायचं आहे या पद्धतीने. तर बघा दोन्ही साईडने 1-1 इंच घ्यायचं आहे आणि याच्यावरती पेनाने मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा 1-1 इंच घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे जिथं पेनाने मार्किंग केलेली आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला असा मध्ये टीप आली पाहिजे आणि या साईडने आपल्याला अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा याच्यावरती आपल्याला अर्धा इंचाला कमी अशा टिपा मारून घ्यायच्या आहे एकदम पक्क्या दोन. तर बघा आपण पक्क्या दोन टिपा मारून घेतलेल्या आहे आणि इकडच्या साईडने पण सेम आपल्याला तसंच पक्क्या टिपा मारून घ्यायच्या आहे. तर बघा पक्क्या टिपा मारून घेतल्याच्या नंतर धागे वगैरे कट करायचे आणि आपल्याला हे सोयीचं करून घ्यायचं आहे. तर बघा मी असाच पाऊच एकदम सुंदर असा टाकलेला आहे, तो पण तुम्ही नक्की बघा. तर बघा याचे व्यवस्थित कोपरे काढून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये तुम्ही पेना ठेवू शकता किंवा गोळ्या औषध ठेवू शकता किंवा धागे पण ठेवू शकता. तर बघा एकदम सुंदर असा आपला पाऊच तयार झालेला आहे. घरचे घरी तुम्ही घरी पण बनवू शकता. तर कसा वाटला नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.